राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
सन्मान गार्ड सावधान. सन्मान गार्ड राष्ट्रीय ध्वज को सलामी देगा. सलामी शस्त्र.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
सन्मान गार्ड बाजू शस्त्र.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुडी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानिया जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरी तुझ नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली तेही शंख राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल विभागामार्फत जनतेला प्रदान करण्यात येणाऱ्या विविध सेवांचा लाभ पोहोचवण्यासाठी प्रातिनिधिक स्वरूपात सेवा प्रमाणपत्र व आदेशांचे वाटप करण्यासाठी ग्रामस्तरावरती तसेच तालुका स्तरावरती कार्यक्रम आयोजित करण्याबाबत सूचित केलेले आहे. त्या अनुषंगाने नेहमी हसतमुख असणारे आपल्या जामनेर तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार व आमचे कुटुंब प्रमुख सन्माननीय नानासाहेब आगळे सर यांच्या अधीनस्थ हा कार्यक्रम तहसील कार्यालय जामनेर येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त विविध प्रकारचे प्रमाणपत्र व आदेशांचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तरी प्रथमतः विशेष सहाय्य योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांचे अनुदान मंजूर झालेले आहे अशा लाभार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मंजुरी आदेशाचे वाटप करण्यात येत आहे. मी प्रथमतः ज्यांचं नाव पुकारेल त्या सन्माननीय लाभार्थ्यांनी स्टेजवरती येऊन आपला आदेश.
एकोणीसशे एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वप्रथम उपस्थित सर्व नागरिकांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना माहिती असेल, एक ऑगस्ट महसूल दिनापासून तर पंधरा ऑगस्ट या पंधरवड्यामध्ये शासनाकडून आपल्याला महसूल सप्ताह साजरा करण्याच्या सूचना होत्या. या सप्ताहांतर्गत महसूल विभागाच्या वेगवेगळ्या योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या जामनेर तालुक्यामध्ये आपण सर्वांनी केलेलं आहे. आजही आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही लाभार्थ्यांना, घरकुल लाभार्थी आहेत, घरकुल लाभार्थ्यांना घरकुल मंजूर आहे परंतु घर बांधायला जागा नाही, तर अशा लाभार्थ्यांना देखील आपण जागा मंजुरीचे आदेश किंवा सातबारे आज आपण या ठिकाणी वाटप केलेले आहे. विशेष सहाय्य योजनेचे जे लाभार्थी आहेत यांनाही आपण राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजनेअंतर्गत वीस हजाराचा लाभ असेल किंवा दरमहा पंधराशे रुपयाचा जो संजय गांधी विधवा अथवा श्रावणबाळाचा जो लाभ आहे, या लाभाचेही प्रातिनिधिक स्वरूपात आपण वाटप या ठिकाणी सुरू केलेले आहे. आपण पाहत असाल की मागच्या महसूल विभागाकडून अतिशय जनतेच्या लोकाभिमुख असे विविध शासन निर्णय निर्गमित होत आहेत. म्हणजे रस्त्याच्या बाबतीतही आपण पाहत असाल, शेत शिवार रस्त्यांच्या अनुषंगाने देखील शासनाने नवनवीन सूचना, नवनवीन शासन निर्णय याच्यामध्ये निर्गमित केलेले आहेत. आता याही पुढे जाऊन म्हणजे प्रत्येक जे आपले शेत शिवार रस्ते आहेत तर या शेत शिवार रस्त्यांना नकाशावर ऑनलाईन जिओ टॅगिंग देखील होणार आहे. म्हणजे भविष्यात आपण काय करतो की विभागाकडून रस्ते मोकळे केले जातात, परंतु त्या मोकळ्या केलेल्या रस्त्यांवर पुन्हा अतिक्रमण होतं. तर सदरचं अतिक्रमण होऊ नये म्हणून आपण महसूल सप्ताहामध्ये प्रत्येक शेत शिवार रस्त्याच्या बाजूला दुतर्फा झाडे लावण्याचा देखील उपक्रम आपण त्या निमित्ताने केलेला आहे. शासन लोकांच्या लोकाभिमुख वेगवेगळ्या योजना ह्या आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतं. जामनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना मी या निमित्ताने आवाहन करतो, उपस्थित सर्व पदाधिकारी, सर्व विभाग प्रमुख यांनाही आवाहन करतो की आपल्या भागामध्ये जर असे काही लाभार्थी असतील की ते अजूनही शासकीय योजनेपासून वंचित असतील तर त्या सर्वांना या शासकीय योजनेच्या लाभ देण्याकामी आपण सर्वांनी प्रयत्न करावे असे एक आवाहन मी या निमित्ताने करतो. आणि या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या उपस्थित सर्व नागरिकांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व जामनेरकरांना आमच्या पोलीस परिवाराकडनं, पोलीस डिपार्टमेंटकडनं शुभेच्छा आहे स्वातंत्र्य दिनाच्या. मला जामनेरला येऊन एक वर्ष झालं. अतिशय चांगलं प्रेम जामनेरकरांनी दिलं आणि यापुढे पण असंच प्रेम देतील ही अपेक्षा बाळगतो.